सोमवारी धुळवड रंगपंचमी साजरी केली जाते. या दरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस करडी नजर रोखून आहेत. तर शहरामध्ये रंगोत्सवाचा उत्साह दिसून येत आहे. रंगोत्सवासाठी बाजारपेठ सजली आहे. ठिकठिकाणी रंगांची दुकानं लागली आहेत. मोठ्या प्रमाणावर दुकानांमध्ये रंग विक्रीला आहे. तसंच रंगोत्सव साजरा करताना लावले जाणारे मुखवटेही दुकानांमध्ये विक्रीला आहे. देवांचाही रंगोत्सव मंदिरांमध्ये साजरा करण्यात येतो. त्यानिमित्त देवांचा सुंदर असा शृंगार करण्यात येतो. रायली प्लॉट येथील श्रीकृष्ण हवेली, सतीधाम मंदिर, इतवारा बाजारातील बालाजी मंदिर, जुन्या वसंत टॉकीज परिसरातील बालाजी मंदिर येथे देवांचा शिवशिमगा रंगपंचमी ते गुढीपाडव्यादरम्यान साजरा केला जातो. शिवशिमग्याला देवांना विविध प्रकारच्या गाठ्या घातल्या जातात. गाठ्या बनवण्याचा कारखाना अंबागेट परिसरात आहे.
होळीच्या दुसऱ्या दिवशी धुळवड साजरी केली जाते, तर पंचमीपासून रंगोत्सव साजरा केला जातो. परंतु आजकाल धुळवडीलाच रंग खेळण्याची पद्धत रूढ झाली आहे. रंगोत्सवासाठी बाजारपेठ सजली आहे. गुलाबी, पिवळा, हिरवा, निळा असे विविध रंग बाजारपेठेत विक्रीला आहेत. मोठ्या प्रमाणावर रंगांची खरेदी होताना दिसते. शिवाय रंगीबिरंगी पिचकाऱ्याही विक्रीला आहेत. विविध मुखवटे, पिचकाऱ्या, रंग यांची बाजारपेठेत रेलचेल आहे.
कलरचं महत्त्व असं आहे की परंपरापासून चालत आलेली आहे. त्याला एक विशेष म्हणून जशी होळी आपण पेटवतो, त्या होळीच्या प्रमाणे आपण कलर असा त्याचा महत्त्वाचा आलेला खेळ आहे.
मंदिरा मंदिरांमध्ये देवांचा शिवशिमगा म्हणजेच रंगोत्सव साजरा केला जातो. रायली प्लॉट येथील गोवर्धननाथ वल्लभ संप्रदायाच्या पुष्टीमार्गीय मंदिरात वसंत पंचमी ते रंगपंचमी असा चाळीस दिवसांचा रंगोत्सव साजरा करण्यात येत असल्याची माहिती गोविंद दंबानी यांनी दिली.
ये गोवर्धन नाथ जी का मंदिर है. ये शुद्ध पुष्टि मार्गीय संप्रदाय का है. इसमें होली का त्यौहार चालीस दिन का रहता है. वसंत पंचमी से होली तक ये चालीस दिन का त्यौहार रहता है. और चालीस दिन के त्यौहार में होली की धमार, होली के रसिया, होली की गारी ये गाई जाती है. और आखिरी दिन चार दर्शन होते हैं, डोल के चार दर्शन होते हैं. सवेरे साढ़े दस बजे से तो शाम को चार बजे तक दर्शन होते हैं. और इतना रंग उड़ता है, इतना रंग उड़ता है, उसका बोल नहीं सकते. खूब रंग उड़ता है, खूब गुलाल उड़ती है और खूब रसिया, डोल और धमार गाई जाती है. यह हमारा वल्लभ संप्रदाय का पुष्टि मार्गीय मंदिर है.
रायली प्लॉट येथील माता सतीधाम मंदिरात रंगपंचमी उत्सव साजरा केला जातो. होळीनिमित्त श्यामबाबांचा व सर्व देवांचा अलौकिक शृंगार करण्यात येत असल्याची माहिती मंदिराचे व्यवस्थापक जय जोशी यांनी दिली.
जय दादी की, जय श्री श्याम. सभी भक्तों को आने वाले होली त्यौहार की बहुत बहुत शुभकामनाएं. ये होली त्यौहार फागुन शुक्ल पूर्णिमा को मनाया जाता है और इस आयोजन में फागुन के इस माह में श्याम बाबा का भी होली फाग महोत्सव मनाया जाता है, जो सतीधाम मंदिर में बड़ी धूमधाम से मनाया गया है। और आने वाले बाईस तारीख को होली का त्यौहार है, होली दहन है। उस दिन सतीधाम मंदिर में सभी और सभी भगवान के श्रृंगार, एक अलौकिक श्रृंगार होली के तरह से होली के रंग बिरंगे कपड़ों के साथ में सभी प्रभु के परमात्मा के श्रृंगार किए जाएंगे। और इस बार होली दहन संध्या काल को न रहते हुए रात को ग्यारह बज के चौदह मिनट से लेके बारह बज के बीस मिनट पर है। तो सभी जन इस होली दहन इस।
वसंत टॉकीज परिसरातील बालाजी मंदिरात देखील रंगपंचमीचा उत्सव साजरा केला जातो. रंगपंचमी उत्सव साजरा करताना साखरेच्या गाठ्यांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. साखरेची ही गाठी ऊन लागल्यास उपयुक्त आहे. या गाठ्या कारखान्यात बनवल्या जातात. अंबागेट परिसरात हा कारखाना आहे. दोन किलोपासून ते पन्नास ग्रॅम वजनाच्या गाठ्या बनवल्या जातात. अजून पाहिजे तसा खप नसल्याचं दुकानदाराने सांगितलं आहे. रंगोत्सव साजरा करताना अनुसूचित घटना घडू नये यासाठी पोलीस सज्ज आहेत. प्रत्येकाने रंग खेळताना त्वचेला हानी पोचवणारे रंग खेळू नये. इको फ्रेंडली कलर खेळावे असं आवाहन सिटी न्यूज करत आहे.
मी अमरावतीकरांना एवढंच सांगू इच्छेल, दादांनी सांगितलं आहे की आम्ही जो हा माल बाहेरून विकत घेतला जातो, हा जर माल विकला नाही गेला तर ते सर्व माल घरी स्टॉक राहतो किंवा ते पैसे आमच्या अंगावरती बसतात. मी अं, गा- अं, मी सर्व ग्राहकांना हेच विनंती करेल की यांचं सुद्धा पोट आहे, यांचा विचार करून यांच्याकडून आपण खरेदी करावे, हे सिटी न्यूजच्या माध्यमातून विनंती. मी सिटी न्यूज प्रतिनिधी विशाल जोगी.